नमस्कार.
तुमचा परिचय द्या की.
शंभू ड्रायव्हर उमरज.
वासरू कुठलं एवढं मोठं?
ह्यो वासरू आहे गारुडीचा.
हम्म.
वासराचं नाव आहे माऊली. मोठ्या मापाचा आदत आहे, चांगला खोंड पळतोय ह्यो.
कोण म्हणणार नाही वाजत आहे.
नाही म्हणत कोण आत्ता आदत आहे. दात दोन दोन तीन तीन वेळा चेक कराय बोला ते गट काढला की माघारी खोंडा
होय ना? कसा आहे पळ नेमका आता तुम्ही पळवला असेल ड्रायव्हर.
खोंड पळतोय गच ह्यो.
हां,
मग तर जरा या- अंधारात वासरू आहे, चर्चेत नाही कोण.
काय म्हणजे काय होते तुम्हाला काय वाटतं चांगला पैरा भेटले?
पायऱ्या वाचून चांगला पायऱ्या भेटल्या गाडी कोणाला बी आदतमध्ये ठेवत नाही.
होय, कसा आहे नेमका खालना पुढंपर्यंत पळ सांगाल?
हा पळतोय कोण चांगला. तळबीळ जाम आहे, तळातनं कडवर खोंड जामच पळतोय.
हां, तळात ना का तुम्ही पळवलाय?
तळातनं कडवर पळावलाय आपण.
जास्त स्पीड कुठं लावतो काय?
जास्त पे तळातनं निकालापर्यंत गाडी शेजारी लागली की गाडी देत नाही, मग गाडी कोणची बी असू द्या.
कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाला आतापर्यंत?
चरेगावच्या भारतभर आपण दोन वेळा हाणला या.
हम्म, अजून?
विंगाच्या मैदानात गट काढला, काय मैदान नाही झालं, सिद्धेश्वर राहिली गाडी डायरेक्ट.
हम्म हम्म. आज बी गट काढलाय ना?
आज बी गट काढलाय, गट काढतोय वासरू.
म्हणजे जाईल तिथं गट तर आहेच. सेमीला काय होतं?
सीमेला काय आता पायऱ्या वाचून एखाद बार खाली सोडणार वाचून जरा हे झालं की
हम्म. तुमच्या आठवणीतलं मैदान आहे का ह्याच्यावरचं एखादं?
सिद्धेश्वर करली कडनं सीमी काढल्याला एक नंबर तासावर.
होय, बरं वास्त्र असून आजच म्हणजे पब्लिकनं पण फुल पळतंय.
हो आदत असो पब्लिकनं सुद्धा पळतोय कोण.
तुम्हाला काय वाटतं कसलं पहिलं भेटलं तरी होतील म्हणजे?
पैरे ह्याला जर आता चांगलं दोन तीन नंबरातला जरी बैल अंधारातला भेटला तर ही गाडी कुठली बी टाकणार बैल आणि हे वासरू सुद्धा.
हम दिसतोय बी तेवढ्या मापाचो.
खोंड मोठा या, खोंडाला ताकद म्हणजे वडायला काय वाटतच नाही.
हां, होय का?
हो बैलावर बिलावर काहीच वाटत नाही, नाही अजिबात नाही.
म्हणजे बैलावर तर बैलावर पळतं, गाडी बिडी बांधायला नाही लागत. मोठ्या मोठ्या कुठल्या बैलात पळालाय?
मोठ्या बैलात म्हणजे चरेगावचा भारत, ते विरकरवाडीचा महबूब असल्या बैलात पळाय राहतो या.
हम्म, नंबर जरा होती तेव्हा मग काय होती तरी कसलं पहिलं पाहिजे तुम्ही म्हणताय, म्हणजे कसला बैल पाहिजे याला?
बैल ह्याला कसा पाहिजे, बैल शाना पाहिजे घेऊन घेऊन जाणारा खाईन म्हणजे शाना बैल एक शंभर एक फुटाचा एक घेऊन गेला म्हणजे खोंड एकदा बारेला लागला की जातोयच. गाडी बिडी काही वासराला शेजारी असली की गाडी देत नाही खोंड, कुठली बी गाडी असू द्या.
सुट्टीला कसं आहे आपल्या नेमका खाल्लं?
सुट्टीला शांत उभा राहतोय, काही अडचण बिडचण नाही. दाबो बिबून दाखा लागत नाही, गप उभा राहतोय.
मग हां हां,
आणि सुटला की मग त्याचा कार्यक्रम चालूच करतो. शेजारी कोण बी असू द्या, काही अडचणच नाही.
होय
त्या दिवशी एक नंबर तास आम्हाला म्हणत होती ही गाडी नाही शिमी काढत.
होय,
दोन नंबरची गाडी टाकून पळत होती तळात तीनशे चारशे फूट त्या मुरमापर्यंत. तीनशे चारशे फूट गाडी गेली की वासरानं मागणं गाडी धरून निकालात गाडी मारली.
म्हणजे चारशे फुटाचं अंतर कवर केलं वस्त्र मागणं.
हो
त्या दिवशी तुम्हीच होता, काय झालं कसं तुम्हाला जाणवलं?
हो आपणच होतो.
म्हणजे स्पीड लावतो जोरात?
खोंड स्पीड लावतो या, शेजारी गाडी दिसली की खोंड गाडी देतच नाही.
हम्म, होय.
हम्म
मुंबईला कधी नियोजन मग बिनजोडचं पब्लिककडनं पळतो म्हणल्यावर झालं का?
मुंबईला नाही आत्ताशी खोंड आपण हा नाही म्हणजे चालू केला या, आत्ता नियोजनात आला आपल्या खोंड.
होय का? आधी कोणाकडं होता?
हम्म आधी यांचे नियोजन करत होती मालक, आपण स्वतः नियोजन कर
आता तुम्ही स्वतः घेतले का करायला? तुम्हाला खात्री आहे ना ड्रायव्हर स्वतः तुम्ही गाडी पळवता, वस्त्र नाव करणार पुढे, फक्त पैरं चांगलं लागलं पाहिजे का?
करणार शंभर टक्के करणार. पैरं चांगलं लागलं पाहिजे.
तरी कसला पायरा म्हणजे कुठला बैल बिल काय असलं डोक्यात तर?
पैरा म्हणजे आता की कसं मग आता सगळी पळते ती मोठ्या पायऱ्यात, आता ह्यो खोंड बारक्या पायऱ्यातल्या चर्चेतला नाही, त्यामुळे ह्याला काय कोण पैरं देत नाही.
हम्म हम्म
आपण काय करतो मग अंधारातला एखादा बैल गट काढतोय, सीमेला एकटाच बैल गाडी ओढतोय, असा बैल आपण त्याला घालून चारणी बैल उजळत आणतोय. आता म्हणजे चांगली चांगली मागं फोन करायला लागली ती रोज की बा वासरू पाहिजे.
हम्म हम्म.
त्या दिवशी आता सिद्धेशी करली तर वासरू पळल्यामुळे रोज फोन येते ती, मालकाशनी येते ती, मला येते ती, बाकीच्याशनी येते ती.
अरे म्हणजे आता जसं पळायला लागलं विचार
जसा पळायला लागला म्हणजे चर्चेत जातोयच ना.
कारण दिसतंय बॉडी मोठी आहे ना वस्त्राची.
कोण म्हणतच नाही आदत आहे ह्यो.
ताच चेक केलं असतील बरं तुम्हाला.
दात चेक केले, ओरिजिनल आहे बघा जगात.
नाही नको त्याचं काय नाही.
नमस्कार.
काय सांगाल वस्त्राबद्दल जरा?
वासराबद्दल काय सांगायला एवढं कमीच आहे.
हां,
वासरू एकदम पुऱ्या मापाचा आहे, पळायला चांगला आहे, सगळ्या बाजून चांगला आहे. फक्त पैरं भेटत नाहीत, त्यामुळे वासरू अंधारात आहे.
कुठलं कुठलं पहिलं तुमच्या डोक्यात इच्छा असेल की बाबा ह्या वस्त्रावर पडलं तर चांगलं पडेल बैल.
हो, आमच्या डोक्यात आहे की स्वामीभर पळायचं आहे, नंतर रायफलभर पळायचं आहे.
हम्म
हम्म, बार हां हो जाईल, पण कसं अजून पैरं भेटत नाहीत ना.
जाईल की आता तुम्ही म्हणताय पळते म्हटलं जाईल हळूहळू नावात आहे ना. आता किती दिवसाच्या फरकानं काढताय तरी बैल?
आता याला पाचव्या दिवसाचा फरकान काढलाय आम्ही. पाच दिवस झालं, पाच दिवस आधी मैदान.
म्हणजे आदत मध्ये लय आणत नाही बसत,
नाही, लय हाणत नाही, अजून आदत आहे ना त्याला, लय पण ताप देऊन काय करायचं.
दात लावल परत आहे ना.
हां, त्यामुळं आदत आहे, त्यामुळे लय त्याला ताप देत नाही.
आता ड्रायव्हर नियोजन करते तेव्हापासून काय काय तुम्हाला फरक जाणवला ड्रायव्हर नियोजन?
हो, आम्ही जेव्हापासून ड्रायव्हर आम्ही नियोजन करायला लागलो तेव्हापासून वासरू गट तर शंभर टक्के काढतेच.
जाईल त्या मैदानात का?
हां, ज्या त्या मैदानात गट काढते.
सेमीला काय होतं नेमकं?
सेमीला कुठंतरी सुट्टीला प्रॉब्लेम येतोय, कुठं आपल्या चुकी घडत्या.
हम्म
हां, त्यामुळे जरा कुठं सेमीला मार खातोय आम्ही.
नाही तर पळते वासरू चांगलं पळत,
वासरू वासरूची चुकी नाही, जी चुकी होईल ती आमची चुकी होत्या, वासराची काही चुकी होत नाही. वासरू फुल स्पीडचं आहे, वासराची चुकीच नाही कशात.
पब्लिक कडनं पण फुल पब्लिक थोडं येतं पुढं.
हो, वासरू पब्लिकडनं पण पळत येतंय, सगळीकडनं पळतंय, फक्त काय चुकी होईल जेव्हा वासरू हरल तेव्हा आमची चुकी म्हणायची.
होय का? सुट्टी बिट्टीला का?
हा हा चुक सुट्टीला एकदम शांत वासरू आहे, सुटायला एक- एकदम शांत आहे, काय अडचण देत नाही.
सुट्टीला कसं आहे खालनं? हां, पण निघून जातं का पुढं खालनं?
हो, निघून एकदम शांत उभा राहते, एकान जरी सोडलं तरी चालतंय.
होय. मग सेमीला काय होतं त्याच्या ताकदीची बैल पुरत नाही असं म्हणताय का?
सेमीला कुठंतरी आपली चुकी होत्या, कुठं बैलवाल्या चुकी होत्या.
हां,
हा, आज त्यामुळं वासरं सेमीला मार खाते.
म्हणजे होती आता पहिरा आहे का नाही?
हा, आता पैर व्हायला लागले तर.
हम्म कधीपासून वस्त्र पळायला लागलं तेव्हापासून का?
हा हा, वासरू पा वासरू आधीपासूनच पळतंय, फक्त पैरं होत नाही तर त्यामुळे आम्ही अंधारात आहे.
नाही बघू आता आपण सांगितलं ना व्हिडिओ मार्फत की पैर वासरू पळत असेल तर शंभर टक्के पैर होतील आहे का नाही?
हा, वासरू पळतंय, पैरं होते तर.
चालते, ओके. शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
हा.